पाटीबेडकी येथील वीज उपकेंद्राचे काम तत्काळ सुरू करा, शेतकऱ्यांनी केली वीज कंपनीच्या अभियंत्यांशी चर्चा. नवापूर तालुक्यातील वडखुट फीडरवरील सर्व शेतकरी बांधवांनी शेतीपंपचा वीज पुरवठा कमी दाबाचा पुरवठा केला जातो, त्यामुळे शेतीपंप चालत नाही. यासह विविध समस्यांबाबत नवापूर येथे विद्युत वितरण कंपनीचे अभियंता शेख विनायक चव्हाण यांची भेट घेत चर्चा केली. विसरवाडी सबस्टेशन येथील वडखुट फीडरवर वीज पुरवठा केला जातो. दरवर्षी या फीडरवरून शेतकऱ्यांना विजेचा प्रश्न भेडसावत असतो. यावर्षीही मागील महिन्यांपासून शेतीपंपाचा वीज पुरवठा कमी दाबाचा केला जात असल्यामुळे शेतीपंप चालत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचे पीक धोक्यात आले आहे. वडखुट फीडरवर करंजी बुद्रुक, पाटीबेडकी, वडखुट, कोळदा, बोरपाडा, कामोद, खोकसा, कोटखांब, कुकडान इत्यादी गावे येत असून हा संपूर्ण परिसर मोठा असल्यामुळे विजेचा प्रश्न निर्माण होत असतो. यासाठी पाटीबेडकी येथे तेहतीस के व्ही वीज केंद्र मंजूर करण्यात आले आहे. परंतु पाटीबेडकी गावकऱ्यांच्या सबस्टेशनला दिलेल्या जागेबाबत काही प्रमाणात विरोध आहे. त्यामुळे या सबस्टेशन स्टेशनचे काम रखडले आहे. पर्यायी जागा उपलब्ध करून देण्यासाठी शेतकरी शेतकरी प्रयत्नशील आहेत. आता विद्युत वितरण कंपनीने दुसऱ्या जागेची पाहणी करून त्या ठिकाणी सबस्टेशनचे काम तत्काळ सुरू करावे अशी मागणी शेतकऱ्यांची आहे. वडखुट फीडरवरून पूर्ण क्षमतेने वीज पुरवठा करण्यात यावा. तेहतीस के व्ही वीज केंद्राचे काम दुसऱ्या जागेवरून सुरू करण्याची मागणी शेतकरी वर्गाने केली आहे. अन्यथा नवापूर वीज वितरण कंपनीच्या कार्यालयावर मोर्चा वा रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल व होणाऱ्या परिणामास सर्वस्वी वीज वितरण कंपनी व शासन जबाबदार राहील या शासन जबाबदार राहील याची नोंद घ्यावी असे अभियंता यांच्याशी झालेल्या चर्चेवेळी सांगण्यात आले. यास या प्रसंगी नंदुरबार जिल्हा आदिवासी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तथा करंजी व करंजी बुद्रुक सरपंच आर सी गावित, शेतकरी शिवाजी गावित, रतिलाल गावित, मन्या गावित, जया गावित, किशन गावित, योसेफ गावित, कंतू गावित, सत्तरसिंग गावित, जयंती गावित, वंत्या गावित, मगन गावित, छगन गावित, सुनील गावित, बच्चू गावित, दाजा दाजा गावित आदी शेतकरी वीज कंपनी कार्यालयात उपस्थित होते. Anil Gavit OM YouTube channel subscribe करा आणि सत्य माहितीचा लाभ घ्या.